आम्ही दोघी ना आलेलो इकडे येवल्याला साडी खरेदीला, मी आणि सोनल. तर तिला काय आवडल्या नाही तिकडे साड्या, आता बघू इथं आवडतात का. आम्ही मागच्या वेळी मी आणि माझा भाऊ आलो होतो ना, त्याच दुकानामध्ये आम्ही आलेलो आहोत इथे येवल्याला. आणि बघू आता आत गेल्यानंतर हिला आवडतात की. तर आतमध्ये आलेलो आहोत आणि त्यांना सांगितलेलं होतं की प्रोफेशनल साड्या दाखवा, जास्त डार्क कलरच्या दाखवूच नका. आणि त्याच्यामुळे आहे ना त्यांनी आम्हाला अगदी निवांत ठिकाणी बसवलेलं होतं, म्हणजे आम्हाला बघायला भेटतील जास्त व्हरायटीज आणि अगदी मस्त सर्व्हिस आहे. आणि आलेलो आहोत घरी. तर ही साडी बघा, अगोदर घेतलेली होती आम्ही इकडे आमच्याच गावच्या दुकानामध्ये. तर त्या साडीचा ब्लाऊज मी इकडे कट करते. आणि आहे ना ही साडी जी आहे ती फ्रेश रेड कलर आहे आणि मसरई कॉटनची साडी आहे. तिला गोल्डन कलरचे काठ दिलेले आहेत आणि खूप कमीत कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज संपूर्ण कटिंग करून मी शिवलेला आहे. तर रात्रीचे साडेदहा वाजलेले होते. जेवण खावण करता सगळे लहान लहान मुलं आहेत घरात आणि पाहुण्या रावळ्यांची पण रेलचेल चालूच आहे आता दिवाळीमुळं, त्याच्यामुळे मग एवढं वेळात वेळ काढून मग उशीरच झाला. तर हे बघा आता रात्रीचे वाजलेले आहेत, आता साडेबारा वाजले असतील. आपण आता जाणारच आहोत बघायला किती वाजलेत बाहेर घड्याळामध्ये. तर ब्लाऊज संपूर्ण रेडी झालेला आहे बघा, हुक वगैरे सगळं लावून रेडी झालेला होता ब्लाऊज. साडीसुद्धा मी रेडी केलेली होती. तर हा आहे फोर टक्सचा ब्लाऊज. तर तिला असेच ब्लाऊज लागतात सध्या, कारण का ती म्हणजे तिला इकडून तिकडून असं आवरून राहावं लागतं, गळे छोटे पाहिजेत तिला, जेंट्समध्ये पण उभं राहून तिला भाषण वगैरे करावं लागतं ना, सरपंच आहे ना ती नारायणगावची आणि डॉक्टर पण आहे, त्याच्यामुळे तिच्या प्रोफेशननुसारच आपल्याला तिच्या साड्यांची निवड करावी लागते. तर साडी अगदी मस्त होती. तर ही साडी आहे ना मैत्रिणींनो, नऊवारची सहावार केलेली आहे आम्ही आणि त्याच्यातून ब्लाऊज पीस कट करून आणि माऊला एक फ्रॉक वगैरे मी शिवणार आहे नंतर. तर त्याच्यातलं किती कपडा उरला आहे ते पण मी तुम्हाला दाखवेल नंतर, जेव्हा मी तिचा फ्रॉक जो आहे तो कट करायला घेईल ना तेव्हा. तर चला आता आपण आता हॉलमध्ये जाऊ आणि किती वाजलेले ते पण मी तुम्हाला दाखवते आत्ता. म्हणजे पूर्ण रात्रच आम्ही डोक्यावर घेतली मायलेकींनी. आणि जायचं म्हटलं सकाळी पण आहे ना तिला खूप लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे झोपसुद्धा आम्हाला आलेली नव्हती. तर चला आपण आता हॉलमध्ये जाऊन किती वाजले ते बघूया. तर बघा इथे ना सगळेजण झोपलेले आहेत. तर हे बघा घड्याळात वाजलेले आहे पावणे एकला पाच मिनटं कमी आहेत बघा, बारा वाजून इथे बघा पंचवीस मिनटं झालेली आहेत, बारा वाजून वीस मिनटं झाले असतील. तर बघा ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि असं परफेक्ट काम झालं ना तर मग मनालाही समाधान वाटतं. जाऊ द्या, लेकीसाठी आपण रात्रीचा दिवस करतोच करतो. ज्या कोणी आया असतील, ज्यांच्या मुली सासरी नांदायला जात असतील ना, त्यांना लेक आल्याचा आनंद विचाराचा आनंद असतो तो, कारण का पहिली ती आपल्याजवळ खूप दिवस राहिलेली राहते आणि अचानक ती जाते, त्याच्यानंतर मग थोडंसं बोलणं हे ते सगळं कमी होऊन जातं.
तर दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे त्याच सकाळचा. आता पावणे एकला तर मी तुम्हाला दाखवलं, त्याच सकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि सगळे बघा इथं पिशव्या वगैरे भरलेले आहेत, जायला निघालेली आहे. तर तिचे पप्पा आहे, वैष्णवी आहे. आता माऊ तर झोपलेलीच आहे. तर मग ती बोलली मी जाते, कारण का तिकडून जावयांना बोलवायचं म्हटलं तर त्यांचे पेशंट वगैरे असतात आणि इकडे यायचं म्हटलं ना तर पूर्ण दिवस जातो त्यांचा. तर अपॉइंटमेंट असतात पेशंटच्या, त्याच्यामुळे तर ते काय मग आम्ही बोलवले नाही त्यांना. मग हीच जाणार आहे, तिला सोडवायला जाणार आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे, डायरेक्ट घरापर्यंत सोडवणार आहे. माऊ हे बघा, माऊ झोपलेलीच आहे, कारण का ती थोडीशी आठ साडेआठला उठत असेल घरी तिच्या, तर तसंच तिला झोपेतून उठून तिने नेलेलं. तर असं आहे आमचं म्हणजे पाठवणी लेकीची. तर पाच सहा दिवस राहिली ती सोनल. तर हे पाच सहा दिवस कसे गेले ते सुद्धा कळालं नाही. आणि आम्हाला ह्या वेळेस अजिबात जास्त बोलता बसतासुद्धा काहीच आलेलं नाही. तसं मी म्हणजे फोन करतानाही माझा एकदम मोजकाच फोन असतो की नको तिचं ते कधी आहे ना, सारखं सारखं आपण सासरी फोन लावला ना मुलीच्या तर तिचं सगळं लक्ष इकडं आपल्या इकडं लागतं. त्याच्यामुळे ना जास्त मला तिचे पप्पा पण फोन नाही करून देत, ते म्हणतात मोजकंच विचारायचं. तर चला आता निघली आहे बघा, आता ती घेईल मावला आणि लगेच ते जातील आता. तर मुलगा जाणार आहे तिला सोडवायला. आधी पप्पा जाणार होते, पण त्यांना म्हटलं एवढं सकाळचं तो कसं बॅगा वगैरे पकडायला याला मदत पण करील. तर चला निघली ती, बाय बाय करते आपल्याला. तर हे बघा अजून म्हणजे आत्ताशी दिवसच उगत होता बघा, दिवस उगतोच आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग माझ्याकडून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला सोनल गेलेली आहे आणि आपण आता घरात जाऊ. तर पाऊस बघा ना, दिवाळीचा सुद्धा पाऊस पडतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला कमेंट करा. चला भेटणार आहोत अशाच एका सुंदर ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.